शिंदे सोबतचे सगळे आमदार सुरतहून गुवाहाटीला निघण्याच्या तयारीत जी काही गद्दारी झाली आहे आपल्या इतिहासामध्ये त्याची नोंद होईल अशी गद्दारी आहे एकोणीसशे एकोणनव्वद साली जी पहिली गद्दारी झाली त्यावेळेला दिघे साहेबांनी स्टेटमेंट काढलं होतं की गद्दारांना शमान आहे त्यावेळेला एकोणचाळीस नगरसेवकांचे राजीनामे घेतले होते त्यातले तीनच नगरसेवकांनी हे केलं होतं परंतु ती शिक्षा सर्वांना मिळाली मग दुसऱ्यांदा तुमची करायची मदत कशी होते तुम्ही मतदारांशी गद्दारी करता ज्या कार्यकर्त्यांनी तुम्हाला निवडून दिलं अवरात्र तुमच्यासाठी कष्ट घेतले तुमची पापस हकण्याकरता तुम्ही विकले गेले दिघे साहेब गेले नाहीत दिघे साहेब आहेत ते वरून बघतायत आणि ते पण त्याची शिक्षा तुम्हाला देतील बाळासाहेबांचे विचार आणि डिगे साहेबांचे विचार सर्वसामान्य लोकांच्या जनतेसाठी त्यांनी वापरले होते स्वतःच्या फायद्यासाठी कधीच केले नव्हते म्हणून सर्व ठाणेकर असेल महाराष्ट्र असेल या केलेल्या पापाचं तुम्हाला नक्कीच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला ही जनता दाखवेल की तुमची जागा कुठे आहे आता जनताच न्याय करणार क्रांतीची मशाल धगधगणार इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री राजन विचारे यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात निशाणी मशाल